मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो जबरदस्त मालिका टर्न आणि ट्विस्ट घेताना आपल्याला दिसणार आहे. प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये जो काही टर्न ट्विस्ट आलेला आहे त्या टर्न ट्विस्टनुसार आता इकडे सायलीला तो फोटो बबलीचाच आहे हे समजलंय आणि त्यानंतर उलगडत गेलंय गाठोड्याचं सत्य. अश्विनला प्रियाचं खरं गाठोडं सापडलंय, रविराजांनी ते ओळखलंय आणि त्यानंतर मग आता एक एक करत सगळ्या रहस्यांची कसा उलगडा झालाय या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. सायली आणि अर्जुन या दोघांना सुद्धा आता खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की हा जर फोटो या मा म्हणजे बबलीचा आहे म्हणजे माझा आहे तर हा फोटो यांच्या घरी कसा काय आला? काहीतरी तरी गडबड आहेच की या काहीतरी आपल्यासोबत खोटं बोलतायत, म्हणून आता या दोघांना गाठून त्यांच्याकडून सत्य काढून घ्यायचा प्रेक्षकांनो यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मग त्यानंतर हे दोघं जण त्यांच्या इथे आलेले आहेत आणि त्यांना आता प्रश्नांचा भडीमार सुरू केलेला आहे की लवकरात लवकर सांगा की हा फोटो तुमच्याकडे कसा आला. यावरती ते म्हणतात, हे बघा याच्यात आमचा काहीही हात नाहीये, ती आमची खरंच मुलगी आहे आणि तुम्ही याची शहानिशा करू शकता. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही याची शहानिशा करण्यासाठी आता जाऊ शकता, ते म्हणजे पोलीस स्टेशनला सुद्धा, कारण तुम्हाला माहीत नसेल तिथे तिचा सुद्धा रेकॉर्ड आहे आणि तीच आमची मुलगी आहे. आणि तिला नंतर गुलाबबाईच्या इथे ज्या वेळेला टाकण्यात आलं होतं म्हणजे तिथून तिला बालसुधारगृहात तिकडे पण पाहू शकता, आम्ही खरंच काही केलेलं नाहीये. त्यावरती सायली सांगायला लागते, पण गाठोड्यामध्ये जो फोटो होता तो तर फोटो माझा आहे आणि मग तोच फोटो तुमच्या इथे कसा काय? मी तर तुमची मुलगी नाहीये, मधुभाऊंनी सांगितलंय, मग हे कसं शक्य आहे? आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो सदाशिव, हे बघा ते तुमचं तुम्ही बघा, मला काहीच नाही माहिती आहे की हे कसं, हे काय किंवा कशा पद्धतीने हे झालेलं आहे ते, मला फक्त इतकंच माहिती आहे की आम्ही याच्यात काहीही केलेलं नाहीये चोरी करण्याच्या पलीकडे, आम्ही जी तुमच्याकडे चोरी केली ते फक्त आम्ही केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे तुम्ही खरं बोलताय, आम्ही एकदा शहानिशा करतो, नाहीतर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात आम्ही देऊन टाकू. मैनावती म्हणते, अहो तुम्ही कितीही शहानिशा केलीत ना तरी तो फोटो आमच्या बबलीचाच आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं असत्य असं काहीच नाहीये, ती आमची बबलीच आहे. आता ती कुठे आहे काय आहे मला माहीत नाहीये, पण तुम्ही चौकशी नक्कीच करा.
असं म्हणत ठामपणे आता ज्या वेळेला मैनावती हे सगळं बोलते मग मात्र सायलीच्या लक्षात येते की नाही हे सगळं खरं असू शकतं. सायली म्हणते ठीक आहे, मला तुमच्या घरी यायला आवडेल, मला तुमच्या घरातले बाकीचे फोटो सुद्धा पाहायला आवडतील. यावरती ती सांगते की मी तुमच्या तुम्ही चला, मी तुम्हाला अल्बम दाखवतो. यावरती अर्जुन म्हणतो आम्ही येतोच, तुम्ही व्हा पुढे. त्यानंतर अर्जुन म्हणतो पण या सगळ्यामध्ये जर का आम्हाला समजलं की तुम्ही फ्रॉड करताय किंवा आमच्यासोबत धोका काहीतरी होतोय तर त्या क्षणी त्या क्षणी तुम्हाला आता इकडे आम्ही असे काही धडा शिकवू ना की मग मात्र आता तुम्ही कोणत्याही प्रकारे विचार करू शकत सुद्धा नाही आहात. असं म्हटल्यावरती मग आता फायनली सदाशिव मैनावतीचं बोलणं झाल्यानंतर मग आता प्रेक्षकांनो अर्जुन सायलीला म्हणतोय हे बघ एक गोष्ट लक्षात घे, एकंदर ते जे इतकं खोटारडी माणसं आहेत ना पण ती खरं बोलत होती की ती त्यांची मुलगीच आहे. सायली सांगते मग तो फोटो माझा असू शकत नाहीये. अर्जुन म्हणतो तुझा तो फोटो नाहीये मग कुणाचा फोटो असणार आहे? तू मला एक गोष्ट सांग, त्या वयाच्या तुम्ही तिघीच जणी जर का होता, जानकी तू आणि प्रिया, तर मग यावरती सायली सांगते तुमच्या लक्षात येतंय का अर्जुन सर, म्हणजे ख सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इकडे आपल्याला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की या सगळ्यामध्ये ते कुठे सापडलं आपल्याला, तर ते सापडलं आपल्याला ते म्हणजे प्रियाच्या इथे. प्रियाच्या इथे आता आपल्याला ते गाठोडं सापडलं. पण त्याच वेळेला आता इकडे आपल्याला एक गोष्ट लक्षात येते का की ते गाठोडं प्रियाच्या इथे सापडल्यावरती मग मात्र आता तिच्याकडे दोन गाठोडी होती, एक तिचं आणि एक माझं. पहिल्यांदा सायलीला आता या सगळ्यामध्ये खूप मोठा काहीतरी म्हणजे एक सापडलेला आहे क्लू. आणि त्यानंतर सायली आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागलेली आहे आणि ती सांगते काहीतरी गडबड त्या गाठोड्यातच आहे. यावरती अर्जुन म्हणतो गाठोड्यात काय गडबड आहे हे कळत नाहीये, पण तुझं म्हणणं मला पटते. खरं सांगायचं तर दोन गाठोडी तिच्याकडे होती बरोबर, जर ही दोन गाठोडी तिच्याकडे आहेत तर आता एक गोष्ट आपण नक्कीच सांगू शकतो की या दोन गाठोड्यांच्या पैकी आता एक गाठोडं तिचं आहे आणि मग दुसरं दुसरं ते बबलीचं, म्हणजे परत आपण त्याच मुद्द्यावर येतोय. यावरती सायली सांगते ठीक आहे आपण इन्स्पेक्टर साहेबांकडे जाऊया, त्यांच्याकडे जाऊन जर का आपल्याला काही माहिती मिळाली तर बघता येईल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन आणि सायली इन्स्पेक्टर साहेबांकडे आलेत आणि ते सांगतायत की हा सदाशिव मैनावती यांचा तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्हीच त्या दिवशी आम्हाला सांगितलं की याच्या आधी सुद्धा त्यांना पकडण्यात आलं होतं, तर तुम्ही अजून आम्हाला एक माहिती सांगू शकाल का की यांच्या मुलगी. यावरती मग आता ते सांगतात पाटील फाईल आणा. पाटीलने फाईल आणल्यावरती अर्जुन ती फाईल पाहतो तर त्याच्यामध्ये सगळा रेकॉर्ड जसा सदाशिव मैनावतीने सांगितलंय प्रेक्षकांनो तसाच आहे, म्हणजे बबली ही त्यांचीच मुलगी आहे. यावरती चैतन्य म्हणतो हे बघ ह्या कड्या कशा जुळतायत हे तुला समजतंय का? म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण बघायला गेलं तर आपण बघितलेलं होतं की दोन गाठोडी तन्वीकडे आहेत, बरोबर? मुळात तिने सायली बहिणीचं गाठोडं चोरायची गरज काय होती? काहीही गरज नव्हती. एक आणि दुसरं म्हणजे आता चोरलं तर चोरलं, पण ज्या वेळेला मग आता इकडे आपल्याला कळलेलं आहे तर आपण या गाठोड्यांच्या पर्यंत पहिलं पोहोचलं पाहिजे. या गाठोड्यांच्या पर्यंत जर का परत पोहोचलं तर आणि तरच आपल्याला एक गोष्ट समजून येईल की या गाठोड्यांचं सत्य काय आहे. यावरती सायली आता इकडे आलेली आहे सदाशिव मैनावतीच्या घरी. सगळे फोटो पुन्हा एकदा प्रेक्षकांना चेक केले जात आहेत आणि ज्या वेळेला फोटो चेक केले जात आहेत त्यावेळेला मग आता लगेचच तिच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की नाही, हे खरं बोलतायत, हे सगळं सगळं खरं बोलतायत आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता म्हणजे मुळातच त्यांच्याकडून काहीही क्लू भेटत नाहीये. प्रेक्षकांनो तोपर्यंत इकडे आता अस्मिताने पाहिलेला आहे सचिनला. सचिनला ज्या वेळेला ती पाहते आणि त्याच वेळेला सचिनला पाहिल्यावरती तिच्या आता एक गोष्ट लक्षात आलेली आहे की मुळातच या सगळ्यामध्ये आता सचिन इथे होता पण सचिन पळाला. त्याच वेळेला साक्षी म्हणजेच समीरा सांगत आहे की तू का तिकडून पळालास? त्यावरती साक्षी तर आता अस्मिताला बघून पळाले की अस्मिता आपल्याला ओळखेल, पण सचिन का पळाला हा तिच्या मनामध्ये प्रश्न आहे आणि ती विचारते की तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस का? यावरती तो थोडासा गडबडतो आणि नाही तसं काही नाही आहे, अगं माझे तिथे फ्रेंड्स होते आणि या फ्रेंड्सने आता इकडे तिकडे मला आलेले फ्रेंड्स होते आणि त्याच्यामुळे मी आता तुझ्यापासून म्हणजे वेळ नको जायला म्हणून मी आलेलो आहे. इकडे तोपर्यंत सायलीला फोटोचं सत्य समजल्यावरती सायली आता विचार करते की ह्या फोटोमध्ये काहीच खोटं नाहीये, म्हणजे प्रियाच्या गाठोड्यामध्येच काहीतरी गोम आहे आणि ती दोन्ही गाठोडी सायलीकडेच आहेत, कारण अश्विन अर्जुनने एक गाठोडं प्रियाच्या खोलीतून चोरलंय तर दुसरं गाठोडं सायलीने तिने फेकून दिलेलं आणलेलं आहे. त्यामुळे दोन्ही गाठोडी आता इकडे सायली उचलून काढून बसलेली आहे. प्रेक्षकांनो तोपर्यंत इकडे आता अश्विनच्या समोर एक वेगळं सत्य आलेलं आहे आणि ते म्हणजे आता प्रियाच्या बाबतीतलं, कारण आता त्याने प्रेक्षकांनो प्रियाच्या या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी आता प्रियाला आणि महिपतला पुन्हा एकदा बघताना पाहिलेलं आहे आणि तो आता विचार करतो की काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर हिची भांडेफोड मला करायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मग ताबडतोब लगेचच आता इकडे तिने विचार केलेला आहे आणि त्यांनी आता ठरवले काय करायचं ते. दोन्ही गाठोडी काढल्यावरती सायली ती दोन्ही गाठोडी प्रेक्षकांनो पाहते. दोन्ही गाठोडी पाहिल्यावरती ज्या वेळेला ती आता तन्वीचं गाठोडं म्हणजेच प्रियाचं गाठोडं उचलते आणि त्याच वेळेला प्रियाचं गाठोडं उचलल्यावरती तिच्या लक्षात आलेलं आहे की म्हणजे हे गाठोडं तर आता आपलं म्हणजे आपण ज्या वेळेला तन्वीचं गाठोडं बघतो त्यावेळेला आपल्याला चक्कर येते, ज्या वेळेला बबलीचं गाठोडं बघतो त्यावेळेला आपल्याला चक्कर येत नाहीये. आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे आपल्याला काहीतरी आता मोठा म्हणजे काहीतरी आहे जे चुकतंय आपल्या बाबतीत, काहीतरी गडबडतंय. आणि काय गडबडतंय यावरती अर्जुन आता म्हणतो, हे बघ प्रियाचा गाठोडं पाहिल्यावरती तुला आता त्रास होतोय याचा अर्थ काहीतरी वेगळा असू शकतो. सायली प्रेक्षकांनो आता या सगळ्यामध्ये खूपच विचार करायला लागलेली आहे आणि तिला परत चक्कर आले. अर्जुन ते गाठोडं बाजूला ठेवलंय आणि त्यानंतर मग आता अर्जुन रविराजांची भेट घेतोय. रविराजांची भेट घेतल्यावरती अर्जुन त्याला सगळं घडलेलं सांगतोय आणि अर्जुन सांगायला लागतोय की सिनियर मला तुला एक गोष्ट सांगायची आहे की काहीही झालं ना तरी सुद्धा मला असं वाटतंय की आपण ना एक गोष्ट करूया, म्हणजे मला ह्या गाठोड्यांचं सत्य समजत नाहीये. तोपर्यंत अश्विन तिकडे आलेला आहे आणि हे गाठोडं खऱ्या आता प्रियाचं आहे असं म्हणायला लागलंय. त्यावरती मग आता इकडे सायली सांगते मग हे गाठोडं, त्यावरती आता इकडे दोन्ही गाठोडी कंपेअर केली जातात आणि त्याच वेळेला सायलीला सत्याचा उलगडा झालाय. सायली आता प्रेक्षकांनो सांगायला लागलेली आहे की मी ज्या वेळेला हे गाठोडं पाहते तेव्हा मला चक्कर येते आणि या गाठोड्यामध्ये येत नाहीये, काय सत्य आहे? त्यावरती प्रतिमा तिकडे येते आणि ती सांगते मुळातच मला काय वाटतं माहितीये का, तन्वीने ही दोन गाठोडी का चोरली? तिला जर का तिचं गाठोडं हवं तर रविराज म्हणतात नाही, ते दुसरं गाठोडं जे तन्वीचं आहे ना ते मला एका बाईने आणून दिलं होतं आणि ती बाई मला आता म्हटली होती की ह्या सगळ्या वस्तू तिच्या आहेत. यावरती सायली म्हणते शक्यच नाहीये, कारण हे गाठोडं त्या बाईकडे असूच शकत नाहीये. तर रविराज सांगतात एक काम करूया, या गाठोड्यांचं काहीतरी गडबड आहे. त्यावरती अश्विनला ते म्हणतात तू कसं काय सांगू शकतोस अश्विन की हे गाठोडं तन्वीचं आहे? त्यावरती अश्विन सांगतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी समजलेली आहे आणि ती म्हणजे या सगळ्यामध्ये आहे तो प्रियाचा नाव. या फोटोच्या मागे बबलीच्या, याच्यातल्या फोटोच्या मागे बबलीच्या मागे आता प्रिया मधुकर नाव आहे, जे कधी कुणीच पाहिलं नव्हतं. आणि ते पाहिल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना प्रेक्षकांनो इतका मोठा धक्का बसलेला आहे की सगळेच जण आता गडबडलेले आहेत आणि सगळ्यांनाच या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठा धक्का बसलाय, जे सत्य कधी कुणी पाहिलेलंच नव्हतं. आणि त्यानंतर दुसरं जे तन्वीचं गाठोडं आहे त्या तन्वीच्या गाठोड्याच्या मध्ये आता लिहिलेलं आहे ते म्हणजे सायली मधुकर. एक एक करत प्रेक्षकांनो सगळी सत्य आता मात्र पटापट पटापट पुढे आता यायला लागलेली आहेत आणि त्यानंतर मग आता खूप मोठा सत्याचा उलगडा होताना आपल्याला दिसत आहे. खूप मोठं सत्य आता एकाच वेळेला बाहेर येत आहे आणि त्याच वेळेला मालिका आता टर्निंग पॉइंटवरती आलेली आहे. म्हणजे आता अश्विन सांगतो की ही गाठोडी दोन्ही जर का आता तन्वीकडे होती म्हणजे देवीनेच ही गाठोडी बदललेली आहेत एक, आणि तिने आता आपलं गाठोडं त्यांना दिले. सायली आता देवाचे आभार मानते, म्हणजे रविराज सर आणि आता प्रतिमात्या हे माझे आई वडील आहेत हे सत्य मला समजायला इतका वेळ का गेला? देवाचे ती आभार मानते. प्रतिमा सांगायला लागते, मला तर पहिल्यापासूनच वाटत होतं की सायलीच माझी मुलगी आहे. आणि त्यावरती मग आता रविराज म्हणतात, एकदा आपलं तोंड भाजलेलं आहे त्यामुळे आता आपण ताक पण फुंकून प्यायचं, ते काही नाहीये, आत्ताच्या आत्ता आपण आता डी एन ए टेस्ट करायला घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीला चक्कर यायला लागते, सायली खाली पडते आणि त्याच वेळेला सायलीची स्मृती सुद्धा परत आलेली आहे. पण तो प्रेक्षकांनो इकडे आता अर्जुनने सदाशिव मैनावतीची परत भेट घेतलेली आहे आणि अर्जुन आणि सदाशिवने भेट घेतल्यावरती ते आता सांगायला लागलेले आहेत की आम्हाला अजून एक गोष्ट आठवली, आमच्या बबलीच्या पाठीवरती जळल्याची खूण आहे. आणि मग तर गोष्ट स्पष्टच झालेली आहे, सायलीच्या पाठीवरती जळल्याची खूण पण नाही आहे आणि सायलीला प्रेक्षकांना आठवलेलं आहे की जळल्याची खूण तर प्रियाच्या पाठीवरती आहे. फायनली आता इकडे सायलीने सांगितलेलं आहे, तुमची बबली कोण आहे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. यावरती ते म्हणतात बोला ना. यावरती सायली आणि अर्जुन सांगायला लागतात, तुमची बबली म्हणजे आता आमच्या घरात असलेली ती प्रिया आहे. आता या सगळ्यामुळे आता खूपच मोठा सिच्युएशन एकदम विचित्र झालेली आहे आणि या सिच्युएशनच्या नंतर आता इकडे मालिकेमध्ये अजून काय टर्न ट्विस्ट येणार आणि त्यानंतर मालिका कोणत्या वळणावरती आता झालेली आहे, सत्य तर समोर आलंय, पण त्यानंतर पुढे काय घडणार पाहणं फारच रंजक ठरणार.